आपण पाहताय महाधुरळा.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार, शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूरचं राजकीय वातावरण आता हळूहळू तापू लागलेलं आहे. विशेषतः महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि जिल्हा परिषद निवडणुकीमुळं आता एकूणच कोल्हापूरच्या राजकारणाला गती येत आहे. आता प्रत्येक प्रभागात चर्चा एकच आहे, इच्छुक कोण, ताकद किती, लढणार का, आरक्षण काय पडणार, या संदर्भातली चर्चा आता कट्ट्या कट्ट्यावर रंगू लागलेली आहे. त्यामुळे आपण कोल्हापूर शहरातील सगळ्या प्रभागांची इत्थंभूत माहिती सध्या घेत आहोत. आज प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 9, जो फुलेवाडी, सानेगुरुजी वसाहत, हरिओम नगर असा जो परिसर आहे, हा परिसर सध्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये समावेश केलेला आहे. प्रभाग क्रमांक 9 म्हणजे तो जो भाग होता पूर्वी हा काँग्रेसचा बालेकिल्ला. शारंगधर देशमुख या मतदारसंघातून 3 वेळा निवडून आले होते आणि आसपासच्या मतदारसंघातूनही त्यांचा एकूण उपनगरात वर्चस्मा होता. पण शारंगधर देशमुख यांनी आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळं एकूणच या प्रभाग क्रमांक 9 मध्ये एक महायुतीची ताकद वाढलेली आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला आता हळूहळू ढासळलेला या प्रभागात आपल्याला दिसतोय, कारण राहुल माने वगळता काँग्रेसकडे किंवा महाविकास आघाडीकडे सध्या तुल्यबळ उमेदवार नाही. या तुलनेत महायुतीकडे मात्र तुल्यबळ उमेदवारांची संख्या आता हळूहळू वाढत आहे. अजून निवडणुकीला वेळ आहे, राजकारण बदलण्याचीही चिन्ह आहेत, पण सध्या तरी या प्रभागात महायुतीचा एकूण प्रभाव दिसतो. बालेकिल्ला महायुतीचा म्हणावा लागेल अशी इथली राजकीय परिस्थिती आहे. कारण 3-4 नगरसेवक या मैदानात येथून पुन्हा उतरणार आहेत. त्यामध्ये संगीता सावंत आहेत, शारंगधर देशमुख आहेत, राहुल माने आहेत. राहुल माने हे काँग्रेसच्या वतीने, शारंगधर देशमुख आणि संगीता सावंत हे महायुती म्हणजे साधारणतः शिंदे सेनेच्या वतीनं मैदानात उतरणार हे नक्की आहे. याशिवाय ताकदीचे उमेदवार म्हणून इथं विजय उर्फ रिंकू देसाई आहेत, अमोल पालोजी जे भाजपचे आहेत, ओंकार मोहिते आहेत, मानसिंग पाटील ताकदीचे उमेदवार आहेत, सुनील देसाई जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत, हे ताकदीचे उमेदवार या मैदानात उतरणार हे नक्की आहे. याशिवाय उदय सासणे, राजू मोरे, अमरसिंह पाटील, बाबुराव बोडके असे अनेक काही नवीन उमेदवारही रिंगणात उतरणार आहेत. सुवर्णा मोरे, भरत लोखंडे, सचिन सुतार, महादेव मोरे, अमोल बावडेकर असे काहींची नावे चर्चेत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण या मतदारसंघातील काही प्रमुख उमेदवारांचा परिचय करून घेऊया. त्यामध्ये अर्थातच सुरुवात होणार ते शारंगधर देशमुख यांच्याकडून, कारण स्थायी समितीचे 2 वेळा चेअरमन ते झाले, 3 वेळा ते या भागातून विजयी झालेले आहेत. त्यांची शिक्षण संस्था आहे, टिंबर मार्केट असोसिएशनचे ते अध्यक्ष आहेत, लक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळाचे ते सचिव आहेत. याशिवाय संयुक्त उपनगर शिवजयंतीचे संस्थापक आहेत. 25 वर्षे या भागात त्यांचं प्रभुत्व आहे. प्रचंड विकास कामं त्याने या भागात केलेली आहेत. प्रभागाच्या पलीकडे जाऊन काम करणारा उपनगरातला नेता म्हणून त्यांची ओळख आहे. 10 वर्षे ते काँग्रेसचे गटनेते होते, त्यामुळे त्यांनी आता शिंदे सेनेत प्रवेश केल्यामुळे एकूणच या प्रभागात शिंदे सेनेचं वर्चस्व वाढलेलं आहे, कारण त्यांच्यासोबत अनेकांनी या पक्षात प्रवेश केलेला आहे. दुसरे उमेदवार आहेत तेही ताकदीचे आहेत, जे राहुल माने काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत. एकाच वेळी आई आणि मुलगा निवडून येण्याचा विक्रम त्यांनी गेल्या वेळी केला होता. प्रभागात कामं भरपूर आहेत, म्हणजे मैदान केलेलं आहे, उद्यानाचं सुशोभन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरोघरी जाऊन सेन गोळा करून त्या शेतकऱ्यांना पैसे देणारा वेगळा उपक्रम ते राबवतात. याशिवाय रस्ते, गटर्स ही कामं झालेली आहेतच. बसस्टॉपचं सुशोभीकरण त्यांनी केलेलं आहे. ऑक्सिजन पार्क उभारलेला आहे. 4000 झाडं नुसती लावली नाही तर ती जगवलेली आहेत. म्हणजे विकास काम करणारा कार्यकर्ता म्हणून राहुल माने यांचं नाव घ्यावं लागेल. इंदुमती माने त्यांच्या आई गेल्या वेळी निवडून आल्या होत्या, तेही निवडून आले होते. यावेळी ऋग्वेदा माने त्यांचे पत्नी आहेत, त्यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे काँग्रेसच्या वतीनं या तिघापैकी एक निश्चितपणे मैदानात उतरणार हे नक्की आहे. तिसरा उमेदवार आहे विजय उर्फ रिंकू देसाई. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं या प्रभागात त्यांच्याविषयी चर्चा आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यांचा आवाज आहे. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी सातत्याने केलेलं आहे. महिलांसाठी विविध उपक्रम राबवणारा कार्यकर्ता आहे. कोरोना काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. रस्ते गटरसाठी भरपूर निधी त्यांनी आणलेला आहे नगरसेवक नसताना. गेल्या वेळी 2 नगरसेवकांच्या विजयात त्यांचा सिंहाचा वाटा होता. प्रभागात चांगला संपर्क आहे. त्यामुळे एकूणच यावेळी गेल्या वेळी ते इतरांना निवडून आणलं, पण यावेळी ते स्वतः मैदानात उतरणार आहेत. त्यामुळं महायुतीतून विजय देसाई आता या मैदानात उतरणार आहेत. संजय सावंत अथवा संगीता सावंत हे सुद्धा महायुतीच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. पत्नी संगीता सावंत यापूर्वी निवडून आल्या होत्या, अतिशय चांगलं काम केलं. रस्ते गटरच्या अपेक्षा याबरोबरच विरंगुळा केंद्रही त्यांनी सुरू केलं होतं. पोस्ट ऑफिस, MSCB या भागात त्यांनी प्रयत्नांना आणलं. भाजपचे गेले 16 वर्षे संजय सावंत हे पदाधिकारी म्हणून काम करत होते. म्हणजे त्यामध्ये सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. लक्ष्मी टेक महिला मंडळाच्या वतीनं त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. याच कामाच्या जोरावर संजय सावंत अथवा संगीता सावंत मैदानात उतरणार आहेत. सुनील देसाई जे शरद पवार गटाचे सरचिटणीस आहेत, 2 वेळा त्यांनी निवडणूक लढवली पण काटावर पराभव झाला. संपर्क चांगला आहे. जवळजवळ 500 बांधकाम कामगारांना त्यांनी योजना मिळवून दिली आहे. लाडकी लेक योजना किंवा लाडकी बहीण योजना यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. भागातील सर्व उपक्रमात सहभागी होणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळं विविध आंदोलनात सहभागी होणारा, जनतेसाठी लढणारा सुनील देसाई हे सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत. मानसिंग पाटील ह्या आपल्या राजकारण समाजकारणाचा वारसा ते चालवणार. त्यांचे काका सर्जेराव पाटील अनेकदा नगरसेवक झाले, त्यांच्या काकी शालिनीताई पाटील याही नगरसेवक होत्या. गेले 15 वर्षे समाजकारण आणि राजकारणात असणारे मानसिंग पाटील यांची शिक्षण संस्था आहे. विविध उपक्रम ते राबवले जातात. म्हणजे 10 वर्षे झालं शेनीदान उपक्रम राबवला जातो, रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. अनंत महिला फाउंडेशनच्या वतीनं त्यांच्या पत्नी माधुरी पाटील यांचंही काम अतिशय चांगलं आहे. महिला सबलीकरणासाठी ते सातत्याने त्यांची धडपड सुरू आहे. अनेक चांगले विद्यार्थी घडवलेले, विद्यार्थ्यांना मदत असू दे किंवा विद्यार्थ्यांचा सत्कार असू दे, गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी अतिशय मोठी मदत केली आहे. या सगळ्या समाजकार्याच्या जोरावर मानसिंग पाटील हे देखील महायुतीच्या वतीनं मैदानात उतरण्याची शक्यता आहे. 2 वेळा निवडणूक लढवून काठावर पराभूत झालेले अमोल पालोजी यावेळी मात्र मैदानात अतिशय ताकदीनं उतरणार आहेत, कारण भाजपचं जवळजवळ 20 वर्षे एकनिष्ठ काम करणारा हा कार्यकर्ता आहे. या भागात चांगली ताकद त्यांची आहे. चंद्रकांतदादा पाटील असू दे किंवा महाडिक गट असू दे, त्यांच्या माध्यमातून त्यांचं काम सुरू आहे. भाजपच्या सर्व उपक्रमात सहभागी होणारा हा कार्यकर्ता आहे. अमल महाडिक यांच्या फंडातून 4 कोटीची कामं त्यांनी या प्रभागात केलेली आहेत. प्रभागात चांगला संपर्क आहे, मित्रपरिवार मोठा आहे. सध्या ते जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे ते किंवा त्यांच्या पत्नी अनुश्री पालोजी या दोघांपैकी एक जण महायुतीच्या वतीनं यावेळी मैदानात उतरणार हे नक्की आहे. आणखीन एक युवा चेहरा आहे ओंकार उर्फ विकी मोहिते, शिवसेना ठाकरे गटाचा हा कार्यकर्ता आहे. आरोग्य सेवा समन्वयक म्हणून त्यांचं काम आहे. वैद्यकीय मदत करण्यात हा कार्यकर्ता नेहमी पुढे असतो. कमी खर्चात शस्त्रक्रिया असू दे किंवा विविध आंदोलन असू दे, आरोग्य दूत म्हणून ओळख असलेला हा कार्यकर्ता यावेळी मैदानात उतरणार आहे. राजू मोरे जे भाजपचे सरचिटणीस आहेत, प्रमिला राजे पतसंस्थेचे चेअरमन आहेत, ऋग्वेदा बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक आहेत. गेले 25 वर्षे फुलेवाडी भागात त्यांचं काम आहे. म्हणजे विविध सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, तो सुद्धा यावेळी मैदानात उतरणार आहे. उदय सासने जे गेले 35 वर्षे समाजकारणात आहेत, राजकारणात आहेत, म्हणजे सुरेश साळोखेपासून मालोजीराजेंचे पर्यंत विविध गटात त्यांनी काम केलेलं आहे. शिंदे सेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. 15 वर्षे आषाढीच्या वेळी खिचडी वाटप असू दे किंवा शनिदान असू दे किंवा संयुक्त शिवजयंती असू दे, सगळ्यामध्ये हा कार्यकर्ता हिरिरीनं भाग घेत असतो. 1 कोटीची विकास कामं त्यांनी आपल्या भागात केलेली आहेत. त्यामुळं आजोबा रामचंद्र दिवसे हे पूर्वी नगरसेवक होते, त्यांचाच वारसा आता उदय सासने हे जपणार आहेत. अमरसिंह पाटील जे काँग्रेसचे कार्यकर्ते इच्छुक आहेत, हरिओम नगर च्या स्थापनेपासून ते कार्यरत आहेत. कला क्रीडा किंवा जीवनमुक्ती संघटनेच्या एकूण कामात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. बाबुराव बोडके गेले 40 वर्षे या भागातून प्रयत्न करत आहेत, जे तेही इच्छुक आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या मोठी आहे, पण सध्या या भागात ताकदीचे उमेदवार म्हणून ज्या काहींची नावं घेतली जात त्यामध्ये राहुल माने, शारंगधर देशमुख, संगीता सावंत, विजय देसाई, अमोल पालोजी, मानसिंग पाटील, सुनील देसाई अशी नावं घेता येईल. निवडणुकीला वेळ आहे, अजून आरक्षण पडायचं आहे, पण सध्या तरी सगळ्यांनी या भागात चांगलंच लक्ष दिलेलं आहे. वातावरण टाईट झालेलं आहे. त्यामुळं आता महाविकास आघाडीला ताकदीचा उमेदवार कोण मिळणार यावरच या निवडणुकीचं पुढचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. सध्या तरी महायुती बळकट आहे, बालेकिल्ला तयार झालाय, पण हा बालेकिल्ला भेदण्यासाठी महाविकास आघाडी कोणत्या पद्धतीनं व्यूहरचना आखणार यावरच या प्रभागातील निवडणुकीचा राग रंग अवलंबून राहणार आहे नक्की. हा रागरंग नेमका काय असेल, तो कसा बदलेल, हे आपण पुढच्या भागात निश्चितपणे पाहू. तोपर्यंत धन्यवाद. प्रभाग क्रमांक 9ची ही माहिती पुढच्या भागात पाहूया. प्रभाग क्रमांक 8 अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे. शिवाजी पेठ मध्ये पसरलेला हा मतदारसंघ, त्यामुळे उत्सुकता निश्चित आहे. शिवाजी पेठेतला प्रभाग क्रमांक 8 पुढच्या भागात निश्चित पाहू. धन्यवाद.